दिव्यात भारतीय जनता पार्टीचे ठाणे जिल्हा युवा मोर्चाचे सरचिटणीस डॉक्टर सतिश केळशीकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने संपूर्ण आठवडा सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रसंगी दिव्यातील अपना घर या वृद्धाश्रमातील सर्व वृद्धांना ब्लँकेट वाटप करण्यात आले, तर एक दिवस केळशीकर यांच्या कार्यालयात आधार कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले. आज प्लाझ्मा ब्लड बँक यांच्या सहकार्याने भव्य रक्तदान शिबिर पार पडले. प्रसंगी अनेकांनी रक्तदान केले, तर ठाणे महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटप, दिव्यांग व्यक्तींना रेशनिंग किट वाटप तसेच मोफत आरोग्य शिबिर ठेवण्यात आले. संपूर्ण सप्ताह सामाजिक उपक्रम रविवारपर्यंत सुरू राहणार आहे, असे केळशीकर यांनी स्पष्ट केले आहे. प्रसंगी सतिश केळशीकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. मोठ्या संख्येने नागरिकांनी व मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रसंगी रवींद्र धुरी, मंडळ अध्यक्ष सचिन भोईर तसेच रामराज मिश्रा, नितीन कोरगावकर, समशेर यादव, विनय भोईर, दत्ता पाटील, दत्ता कोलते व रवी मुनावर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते आणि मित्रमंडळी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
ठाणे शहर जिल्ह्याचे सरचिटणीस, युवा मोर्चाचे सरचिटणीस, आमचे मित्र सहकारी अ, सतिश मनोहर केळशीकर आज यांचा वाढदिवस आहे. यांच्या वाढदिवसानिमित्त त्याने अ, गेल्या आठवड्याभरापासून अ, रक्तदान शिबिर असेल, अनाथ आश्रममध्ये ब्लँकेट वाटप असेल किंवा दिव्यांगांना क- राशन किट वाटप असेल, आज अ, रक्तदान शिबिर आणि काल आधार कार्ड शिबिर, असं प्रत्येक पूर्ण हप्त्यात त्यांनी या लोकहिताच्या कामांचं आयोजन केलं होतं. त्याबद्दल मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करेन आणि आज त्याच्या वाढदिवसानिमित्त मी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करेन की त्यांना निरोगी उदंड आयुष्य लाभू दे. आणि आमच्या पक्षाचं जे धोरण आहे, प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः, तर या पक्षाची, या धोरणाची अंमलबजावणी करताना, या ब्रीदवाक्याची अंमलबजावणी करताना सतिश केळशीकर दिव्यामध्ये दिसत आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.